आणि तुमचा ॲड्रेस?
आम्ही लिगडवाडीला राहायला, लिगडवाडी शिंदे वस्ती अजनाळे.
ओके. आणि तुम्ही आता आपली जी f1 वैशाली मिरची, ही वैशाली मिरची का बरं लावली?
म्हणजे कसं झालं, तुम्ही मार्केटमध्ये, आम्ही मार्केटला, आम्हाला माहित नव्हती ही व्हरायटी. आम्ही मार्केटला गेल्यावर एका शेतकऱ्याने ती मिरची आणली होती आणि तो शेतकरी इकडल्या महोत साईडचा शेतकरी होता आणि ती मिरची व्हरायटी आम्ही बघितली ती.
हं, हं. हां, हां.
आम्ही लावली होती दुसरी मिरची, अग्निज्वाला ही, अजून दुसऱ्या कुठल्या तर ॲडव्हान्टाच्या मिरची आहेत, एक सिजनटा ॲडव्हान्टा ही बघा, त्यातली व्हरायटी लावली होती.
हां, हां.
पण ती जरा कातड जाड त्याचं आणि त्या मिरचीला गिरायक जरा कमी दजवायचं आणि ह्या f1 वैशाली मिरचीकडे जरा नेट करायची गिरायक ना.
Okay, okay. हां.
मग आमची तशीच पेंडिंग राहायची पडून आणि ही गिरायक, मग आम्ही विचारली व्हरायटी कोणची आहे, ते म्हणला ही मिरची आहे ती f1 वैशाली मिरची आहे म्हणला.
हं, हं.
आणि ही कुठून बियाणं आणलं तर असं असं अमक्या अमक्या नर्सरीतनं आणलं म्हणला. मग ह्याची व्हरायटी कसं आहे काय त्याने सांगितलं समजून आम्हाला.
ओके.
आणि सांगितल्यावर परत आम्ही म्हणलं मग ह्याचं बियाणं कुठं मिळते, तर हे नर्सरीत मिळते म्हणलं अमुक अमुक ठिकाणी.
हं, हं.
बरं म्हणलं, मग आम्ही चौकशी केली तर ते 2 रुपये 70 पैसे, 2 रुपये 80 पैसे ह्या लेवलनं चालू होतं म्हणलं बियाणं, म्हणजे रोप आपल्याला ट्रेमधलं.
हं. हां, हां, हां.
मग म्हणलं, मग आम्ही काय केलं, मग ते आम्ही आणलं आणि परत लागवड केल्यावर आम्हाला त्याचा रिझल्ट यायला लागला.
हं.
आणि आम्ही युट्यूबवर हे तुमचं रेकॉर्ड, तुमचं ते सांगता ना तुम्ही ती मिरची व्हरायटी काय, कंबरला मिरची आलेल्या, काय मांड्याला मिरची आलेल्या, प्लॉट कसा आहे, ग्रोथ कसा आहे झाडांचा.
हं, हं. हं, हं. जे मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवतो, जे मुलाखती शेतकऱ्यांच्या दाखवतो, ते म्हणजे आता तुम्ही स्वतः लावलेले आहे. मी जे दाखवतो ते मी खरं आहे का काय आहे नेमकं?
नाही नाही, ती खरं आहे की आता तुम्ही सांगताय, तुम्ही बोलताय, त्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर जाताय, चर्चा करताय, त्यांची फळांची quality, पीक किती महिन्याचं आहे, किती ह्याचं आहे, सगळं सांगून ती शेतकऱ्याची मुलाखत बघतोय ना आम्ही ते.
तरी आता तुमच्या प्लॉटला किती महिने झाले साहेब?
आता 7-8-9 महिने प्लॉट झाला आणि पाण्यामुळे कसं झालंय, ज्यादा पाणी झालं ना आणि तालीत प्लॉट असल्यामुळे जरा आम्हाला त्याचा अंदाज आला नाही यंदा पाऊस एवढा होईल म्हणून.
Okay, okay. आणि हं, हं.
आणि त्यामुळे कसं झालंय ना, पाणी साठवून साठवून पाणी काढून दिलं तरी पाऊस बदा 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 पडतोय. आता दिवाळी झाली तरी बी पाऊस चालूच आहे, तुम्ही बघताय आता.
हं, हं. अ
त्यामुळे कसं झालंय, जरा प्लॉटला बुरशी झाल्यावानी झाले. मग आता म्हणलं काय नाही, एक वाळला जी काही सटर राहिलेली मिरची सटर बटर आपलं पिकवू आणि प्लॉट परत दुसऱ्या लागवडीसाठी तुमच्याकडे चर्चा करून काय व्हरायटी वगैरे दुसरी आहे का काय, यासाठी तुम्हाला कॉल केला, तर दुसरं काय नाही तुम्ही.
हं. हं. ओके. आणि मग आता बाजारामध्ये बाकीच्या व्हरायटीपेक्षा आपली व्हरायटी कमी रेटने विकली जाते जास्त.
हो हो हो, एक नंबरला एक त्या बाकीची व्हरायटी समजा आता 60-65 नाही गेले तरी 70, 75, 80, 20 रुपये 25 रुपये जर फरक पडतोय बघा, एवढा फरक असतो या मिरचीला.
ओके. आज तारीख 12 नोव्हेंबर 2024 या रोजी तुमची अनुभव आहे.
हा, आणि आता रेट चांगला आहे मिरचीला.
हां. Okay, okay. दर पण चांगला आहे, बरोबर?
हो, दर चांगला आहे आणि मार्केटला ह्या मिरचीला उठाव चांगला आहे, ह्यासाठी तुम्हाला म्हणलं आपल्याला त्याची लागवड करायची पुढे बी, म्हणून साठी म्हणलं काय बियाण्यात अजून बदल वगैरे आहे का काय कसं, म्हणून साठी तुम्हाला कॉल केला.
हं. नाही, आता जे आपण जी ॲडव्हान्स f1 वैशाली काढली ना, ती त्यांच्या पुढचं व्हर्जन काढलेलं आहे.
हा हा.
ते तुम्हाला मी काही फोटो वगैरे तुम्हाला माहिती पण देतो तुम्हाला त्याची.
आणि ही मिरची ही व्हरायटी जी आहे ना, रोगाला जास्त बळी पडत नाही.
हं, हं.
रोग प्रतिकार शक्ती वगैरे जास्त आहे.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
मी शेतकऱ्याला एवढं सांगू शकतो की ही व्हरायटी चांगली आणि लागवडीसाठी ही योग्य आहे. आणि एवढंच कसं आहे, प्लॉट जर चांगला शेणखत वगैरे घालून जर समजा आपण जर बेड सोडून त्याच्यावर शेणखत घालून जर जबरदस्त शेणखत एकरात जर एक 10 टोल्या शेणखत जर घातलं आपण एका एका एकरमध्ये आणि बेड सोडून त्याच्यावर शेणखत घालून रोटरून परत जर फायनल कट सोडून कागद कटून कागद वगैरे टाकून जर ड्रिप ही करून कागद टाकून जर लावलं आणि 1.5-1.5 फुटावर 2-2 फुटावर जर लागण केली तर हे जर पीक एक नंबर येते बघा.
हं, हं. हं, हं.
आणि चालली तर मिरची वरच्या वर देखील ही मिरची चालते, असं आम्हाला याचा अनुभव आलाय.
आणि शेतकरी अहो असं मी मार्केटमध्ये ऐकलं काही-काही शेतकरी काय बोलतात, का ह्या मिरचीला फवारणीला खर्च जास्त लागतो.
नाही नाही, कसं आहे फवारला खर्च म्हणजे हे जी झाडं मासते ती भरपूर आणि ग्रोथ झाडाला भरपूर फुटवा बी तितका आणि वर बी तितकं आणि आडवं बी तितकं फुटतंय, त्यामुळे त्याला फवारणी जास्तीच लागणार ना, कारण तर प्रेशर वाढवल्याशिवाय आपल्याला त्यात आतमध्ये मुळापर्यंत जाऊ शकत नाही ना.
ओके. आणि तुम्ही किती दिवसाच्या अंतरावर फवारणी करत होते तरी?
आम्ही 8 दिवसाला 10 दिवसाला फवारणी करायचो. आळीवरची किंवा मावा तुडतुड पांढरी माशी शेंडाळी जी असते का ना, आपल्याला ज्या पानावर जे आपल्याला त्याला जी जाणवतंय बाबा ही आळी फिरलेली आहे ह्याच्यावर, तर आपण मग जी काय आळीवरचं जे आहे आता भारी भारी औषध आहे ते डेलिकेट कोराजन हे जी वांग्यावरची आहे ते आपल्याला एकच फवारणी चांगली करायची, पण परत 15 दिवस 21 दिवस आळी आली नाही पाहिजे अशी करायची.
हं, हं. हं. या वर्षी.